Navi Mumbai मध्ये गेल्या काही दिवसांपासून ShivSena पक्षामध्ये जोरदार इनकमिंग सुरू आहे. अनेक कार्यकर्ते आणि नागरिक ShivSena उपनेते विजय नाहटा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पक्षप्रवेश करत आहेत. बेलापूरमधील रमाबाई आंबेडकर नगर येथील विजय नाहटा यांच्या कामावर प्रेरित होऊन शेकडो कार्यकर्ते यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. झोपडपट्टीवासीय आणि समाजकार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असणाऱ्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्याचा आनंद आहे. तसेच गेल्या महिनाभरामध्ये हजारो लोकांचा प्रवेश झाला आहे. त्यामुळे जनतेचा विश्वास हा आमच्यावर आणि शिंदे साहेबांवर असल्याने ही साथ आम्हाला मिळत असल्याचं विजय नाहटा यांनी म्हटलंय.
रमाबाई आंबेडकर नगरमधल्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आम्हाला अतिशय आनंद आहे की त्याच्यामध्ये या झोपडपट्टीवासियांसाठी अनेक वर्ष पदर खर्चाने काम करणारे, तळमळीने काम करणारे सन्माननीय सुरेशजी कोरे यांचा प्रवेश आमच्याबरोबर झालेला आहे आणि आम्हाला खंदे सहकारी या भागामध्ये काम करायला मिळाले. त्यांच्याबरोबर जगनजी पारवे, वाणीसाहेब, शिंदेसाहेब, संजयजी वानखडे, अनुसयाताई पारवे, अनेक आपण पाहिलं असेल आता शेकडो कार्यकर्ते, महिला, पुरुष, तरुण शिवसेनेमध्ये आलेले आहेत. आणि मी नेहमी सांगतो तसं नव्या Mumbai मध्ये या बेलापूर मतदारसंघामध्ये 2000 कार्यकर्त्यांनी मागच्या 3 महिन्यामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. दुसऱ्या पक्षामध्ये एकही मनुष्याचा प्रवेश झालेला नाही. याचा अर्थ एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आणि आम्ही पाठपुरावा करून करत असलेल्या लोकांच्या कामामुळं प्रचंड पाठिंबा शिवसेनेला मिळतोय. या सगळ्या मंडळींचं आम्ही स्वागत करतो आणि त्यांची ज्यांची काम करण्याची इच्छा आहे, क्षमता आहे, त्यांना चांगली पदं देऊन त्यांच्या माध्यमातून गरीब जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करतो. या सगळ्या मंडळींचं, या सगळ्या शेकडो मंडळींचं मनापासून पक्षामध्ये स्वागत.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, AWAAZ TODAY, Navi Mumbai.